नमस्कार, मी मानकर विद्यानंद माणिकराव, शिक्षक मतदारसंघातून पुणे विभागासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचा अधिकृत उमेदवार म्हणून ही निवडणूक लढवत आहे. मी गेली चोवीस वर्ष विविध नामांकित संस्था, शैक्षणिक संस्था यामध्ये शिक्षकांचे आणि शिक्षकांबरोबर शिक्षकेतरांचे आणि शिक्षकेतरांबरोबर विद्यार्थ्यांचेही प्रश्न सोडवण्यासाठी कार्यरत आहे. गेली चोवीस वर्ष शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना शिक्षकांच्या अनंत अडचणी नजरेसमोर येत होत्या. त्या येत असल्यामुळे, त्या अनंत अडचणीमुळं मन विषण्ण होत होतं की जे शिक्षक देशाची एक पिढी घडवतात त्या शिक्षकांना ह्या समाजामध्ये सन्मान नाही, प्रतिष्ठा नाही, त्यांना आजही त्यांच्या हक्कासाठी लढावं लागतंय. तर आपला भारत देश सुदृढ कसा होणार, आपली भावी पिढी सुदृढ कशी होणार, ही एक सारखी विवंचना मनामध्ये राहत होती. गेली दहा वर्ष प्रत्यक्ष समाजकार्य करताना ह्या ही जी काही माझी भावना झालेली होती की शिक्षकांचा सन्मान, शिक्षकांची प्रतिष्ठा, ऐंशीच्या दशकाच्या अगोदर जो शिक्षक आपण पाहत होतो त्या शिक्षकांबद्दल आज एवढी जी अनास्था आहे, जे त्यांच्या हक्कांबाबतचा जो दुराग्रह आहे, त्या हक्कांसाठी त्यांना लढण्यासाठी संसाधनं अवेलेबल म्हणजे असतानाही त्या शिक्षकांना तो न्याय मिळत नाही, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. ह्या एकाच भावनेमधनं जर शिक्षकांसाठी काही करायचं असेल तर विधान परिषदेवर आपल्याला प्रतिनिधित्व हे मिळवलंच पाहिजे. हे प्रतिनिधित्व मिळवण्यासाठी बऱ्याच शिक्षकांबरोबर चर्चा केल्यावर एक असं लक्षात आलं की हा शिक्षक एका ठराविक मानसिकतेमधनं जात आहे. स्वतःची कुटुंबाची विवंचना असेल, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, संस्था स्तरावर निर्माण झालेले प्रश्न असतील, यामधून मार्ग काढण्यासाठी यांना झगडावं लागतंय. जे शिक्षक आज सर्वांना सर्वांना काय पूर्ण देशाला दिशा देण्याची ताकद ठेवतात, अशा शिक्षकांना ज्यावेळेस हक्कासाठी आणि सन्मानासाठी वारंवार लढावं लागतंय, हे पाहून वारंवार वाईट वाटत होतं. अशातच ह्या येत्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रतिनिधित्व करावं की नाही, का शिक्षकांचे प्रश्न फक्त सोडवत राहावं, अखंड सोडवत राहावं. कारण माझे वडील सेवानिवृत्त शिक्षक, माझी पत्नी शिक्षिका, माझे बंधू प्रोफेसर, हे सर्व शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना विवंचना आणखी, जी शिक्षकांची विवंचना आहे ती आणखी नजरेसमोर यायला लागली. आणि मग त्या धोरणामधनं आईवडिलांच्या परवानगीने जर सेवाच करायची तर शिक्षकांची सेवा कर, देशसेवा होईल, ह्या एका चांगल्या भावनेतनं मी हे प्रतिनिधित्व मिळवण्यासाठी ही निवडणूक लढत आहे. मला आमदार नाही व्हायचं, मला शिक्षकांचं प्रतिनिधित्व करायचं. प्रतिनिधित्व ही गोष्ट अशी आहे की ती निरपेक्ष भावनेने जर तुम्ही प्रतिनिधित्व केले तर प्रश्न, जे काही प्रश्न निर्माण झाले शिक्षकांचे, ते सोडवण्यासाठी, ते सुटण्यासाठी निश्चितच सर्वांच्या सहकार्याने मदत मिळत असते. आणि मी म्हणूनच आपणा सर्वांना विनंती करतो, शिक्षकांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी, माझ्या गुरुजनांचं प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व करण्यासाठी, एक शिष्य म्हणून, एक विद्यार्थी म्हणून सर्व शिक्षकांना माझी नम्र विनंती की येणाऱ्या एक डिसेंबर रोजी आपण पहिल्या पसंतीचं मत देऊन मला आपली सेवा करण्यासाठी संधी द्यावी. धन्यवाद.